तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये सुरू होतोय महाकुंभमेळा. हा कुंभमेळा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला संपणार आहे. परंतु या कुंभमेळ्याचं आयोजन का केलं जातं? कुंभमेळा म्हणजे नक्की काय? कुंभमेळ्याचं धार्मिक, ऐतिहासिक काय महत्त्व आहे? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. कुंभमेळ्यासाठी ज्या प्रचंड संख्येने भाविक गोळा होतात तितक्या संख्येने पृथ्वीवर क्वचितच दुसऱ्या कोणत्या धार्मिक बाबींसाठी माणसं गोळा होत असावीत असं म्हटलं जातं. भारतीय परंपरेत कुंभमेळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये यंदा हा कुंभमेळा भरणार आहे आणि थंडीमुळे तिथलं तापमान सध्या दहा अंश सेल्सिअस इतकं असलं, दिवसभर धुकं पसरलेलं असलं तरीसुद्धा भाविक मोठ्या संख्येने प्रयागराजमध्ये जमा होत आहेत, त्रिवेणी संगमाला भेट देत आहेत आणि गंगेत स्नान करतायत. यातूनच कुंभमेळ्याप्रती असलेल्या श्रद्धेचं दर्शन होतं. कुंभमेळा दर बारा वर्षांनी होतो. याआधीचा कुंभमेळा दोन हजार तेरामध्ये झाला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये अर्ध कुंभमेळा झाला होता. आता हा अर्ध कुंभमेळा काय असतो? अर्ध कुंभमेळा हा दर सहा वर्षांनी होतो, पण दर बारा वर्षांनी होतो तो असतो महाकुंभमेळा, जो यंदा प्रयागराजमध्ये होणार आहे. यावेळी हा कुंभमेळा तेरा जानेवारीपासून सुरू होणार आहे, कारण पौष पौर्णिमेपासून कुंभमेळ्याला सुरुवात होते आणि हा कुंभमेळा एकूण पंचेचाळीस दिवस चालणार आहे. सव्वीस फेब्रुवारीला अर्थात महाशिवरात्रीच्या दिवशी या कुंभमेळ्याची सांगता होईल. कुंभमेळ्याचं आयोजन भारतात चार पवित्र ठिकाणी केलं जातं. एक म्हणजे प्रयागराज, दुसरं हरिद्वार, तिसरं उज्जैन आणि चौथं आपलं नाशिक. कुंभमेळ्यात स्नान केल्याने पापांचा नाश होतो, व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक मान्यता आहे. आणि याही व्यतिरिक्त आध्यात्मिक लाभ मिळवण्यासाठी केलेली तीर्थयात्रा म्हणून कुंभमेळ्याकडे पाहिलं जातं. कुंभमेळ्यादरम्यान गंगा नदीत स्नान, आध्यात्मिक साधना, दान, पितृतर्पण, श्राद्धविधी, संतांचं दर्शन, धर्मावरील वादविवाद इत्यादी धार्मिक विधी करण्यासाठी संपूर्ण भारतातून आणि परदेशातून लाखो भाविक एकत्र येतात आणि म्हणूनच हा सोहळा अद्भुत बनतो. प्रयागमधील गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमावर दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो, त्याला महाकुंभमेळा म्हणतात. तर उज्जैन आणि नाशिक इथे होणाऱ्या कुंभमेळ्याला सिंहस्थ कुंभमेळा म्हटलं जातं, कारण जेव्हा एकटा बृहस्पती किंवा सूर्य सिंह राशीत असतो तेव्हा कुंभमेळ्याला सिंहस्थ कुंभमेळा असं म्हटलं जातं. या कुंभमेळ्यासंदर्भात अनेक वेगवेगळ्या पौराणिक कथाही सांगितल्या जातात. त्यानुसार एकदा देव आणि दानवांनी मिळून समुद्र मंथन केलं होतं आणि हे समुद्र मंथन करण्याचं कारण होतं दुर्वास ऋषींनी देवांना शाप दिला होता, त्यामुळे ते कमकुवत झाले होते आणि दानवांनी याचा फायदा घेत त्यांच्यावर आक्रमण केलं होतं, त्यांना पराभूत केलं होतं.
जेव्हा देवता भगवान विष्णूंकडे मदत मागायला गेले तेव्हा त्यांनी समुद्रमंथन करण्याचा सल्ला दिला, कारण समुद्रातून अनेक अनमोल वस्तूंची निर्मिती होणार होती. सगळ्यात महत्त्वाचं, अमृत कलश समुद्रमंथनातून प्राप्त होणार होता. देव आणि दानव दोघांनाही समुद्रमंथनातल्या त्या वस्तू हव्या होत्या, म्हणून दोघांनी मिळून समुद्रमंथन करायला सुरुवात केली. सगळ्यात महत्त्वाचं, दोघांचंही लक्ष त्या अमृत कलशावर होतं, कारण ते अमृत प्राशन केल्यानंतर अमरत्वाची प्राप्ती होणार होती, म्हणून ते अमृत देव आणि दानव दोघांनाही हवं होतं. याच समुद्रमंथनातून अनेक मौल्यवान वस्तू, अनेक मौल्यवान गोष्टी आल्या, जसं कामधेनू गाय, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मही या समुद्रमंथनातून झाला. अशा अनेक गोष्टी या समुद्रमंथनातून बाहेर आल्या. त्याचबरोबर या समुद्रमंथनातून आला अमृत कलश. अमृत कलश बाहेर आल्यानंतर मात्र देव आणि दानव दोघांमध्येही भांडणं लागले की हा अमृत कलश कोणाचा यावरून. आणि दोघांच्या या संघर्षामध्येच इंद्राचा मुलगा जयंताने अमृताची ती घागर उचलली आणि तो पळू लागला. आता या जयंताला काही ठिकाणी पक्ष्याचं स्वरूप देण्यात आलं आहे. काही कथांमध्ये याचा गरुड म्हणून उल्लेख आहे, काही कथांमध्ये याचा कावळा म्हणून उल्लेख आहे. थोडक्यात काय तर कथेतून आपल्याला इतकंच समजतं की एक पक्षी अमृत कलश घेऊन उडाला. अमृत कलश घेऊन तो पक्षी जात असताना त्या अमृताचे थेंब चार ठिकाणी पडले आणि त्याच चार ठिकाणांना आज कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. आता या कथेमध्ये अनेक बदलही आहेत. अनेक भागात ही कथा वेगवेगळ्या प्रकारे सांगितली जाते, परंतु साधारणतः कुंभमेळ्यासाठी ही कथा प्रसिद्ध आहे. पण हा कुंभमेळा बारा वर्षांनीच का भरतो बरं, हाही प्रश्न आहेच. अनेकांना हा प्रश्न पडला असेल. तर याचं उत्तर असं आहे की पौराणिक मान्यतेनुसार जयंताला अमृत पात्रासह स्वर्गात पोहोचण्यासाठी बारा दिवस लागले. देवतांचा एक दिवस हा पृथ्वीवरील एक वर्षासारखा असतो आणि म्हणून हा कुंभमेळा बारा वर्षांनी साजरा केला जातो. हा कुंभमेळा म्हणजे फक्तच धार्मिक यात्रा नसून सांस्कृतिक आस्था आणि परंपरांचा संगम असतो. या मेळ्यात लाखो भाविक नदीच्या पवित्र पाण्यामध्ये स्नान करतात. हे स्नान केल्याने भाविकांचं पाप नष्ट होतं अशी भाविकांची श्रद्धा असते. आणि या सगळ्या पलीकडे सुद्धा कुंभमेळ्यासाठी संपूर्ण देशातून, देशाबाहेरून सुद्धा अनेक वेगवेगळ्या जातीचे, अनेक वेगवेगळ्या भाषा बोलणारे, अनेक वेगवेगळ्या परंपरा मानणारे लोक एकत्र येतात आणि एकत्र येऊन या मेळ्यामध्ये सहभागी होतात. हे दृश्य खरंच अद्भुत असतं आणि याचा अनुभवसुद्धा आपल्याला आध्यात्मिकतेकडे प्रवृत्त करणारा असतो. मग मंडळी, तुम्ही कधी कुठल्याही कुंभमेळ्याला गेला आहात का? तुमचा याबाबतचा अनुभव कसा होता? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.